Pachora तालुक्यातील विरुडी येथील काही तरुण दरवर्षीप्रमाणे वणी दिंडोरी गडावर पायी यात्रेसाठी निघाले होते. दिनांक सहा एप्रिल रोजीच्या मध्यरात्री दोन वाजता त्यांची पायी यात्रा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खेडगाव येथे थांबली असता त्यांनी रात्री या ठिकाणी मुक्काम केला. सकाळी सात वाजेच्या सुमारास काही तरुण आंघोळीला गेले असता जवळच असलेल्या जामदा डावा कालव्याजवळ एक तरुण पाण्यात वाहून गेल्याचे इतर तरुणांच्या लक्षात आले. सकाळपासून ते रात्रीतही शोध घेण्याचे काम संबंधित यंत्रणेकडून युद्ध पातळीवर सुरू होते. या दरम्यान आज दिनांक सात एप्रिल रोजी सकाळी भडगाव तालुक्यातील वलवाडी खुर्द या गावी पाटातील पाणी कमी झाल्याने तरुणाचा मृतदेह आढळून आला असल्याची माहिती वलवाडी खुर्द येथील पोलीस पाटील व पाटबंधारे विभाग भडगाव यांकडून सकाळी सात वाजता देण्यात आली आहे. रुग्णवाहिकेच्या मदतीने मयत तरुणाचा मृतदेह पाचोराकडे रवाना करण्यात आला असल्याची माहिती प्राप्त होत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.